शिवसेना कोणाची यावर निर्णय देताना विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निवडणूक आयोगाचा निकाल ग्राह्य धरलाय. त्यांनी शिंदे गटाचा दावा मान्य केलाय. त्यांच्या निर्णयानुसार जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा बहुमत हे शिंदे गटाकडे असल्या कारणानं शिवसेना ही शिंदे गटाची आहे. या निर्णयानुसार राष्ट्रवादीचा अजित पवार गट निश्चिंत झाला असून शरद पवार गटामध्ये धाकधुकी निर्माण झाली आहे. पण पाच दशकांहूनही जास्त काळ राजकारण खेळलेला नेता आता आपला काय नवीन खेळ खेळणार आहे किंवा काय असेल त्यांची पुढची पॉवरफुल खेळी किंवा पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र होईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघूयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी शेलकर पाटील आणि तुम्ही पाहताय Y Marathi. शिवसेनेच्या आमदारांचा अपात्रतेवर निकाल आला असून विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटाच्या याचिका फेटाळून लावल्या आणि कुणालाही अपात्र केलं नाही. पण त्याचवेळी बहुमताच्या आधारे त्यांनी शिंदेंचा शिवसेनेवरील दावा मान्य केला आणि उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला. आता यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात याचिका दाखल केली आहे. निवडणूक आयोगात त्यांची लढाई सुरू आहे. त्याचसोबतच विधिमंडळातही त्यांचा वाद सुरू आहे. अशा वेळी जर विधिमंडळात बहुमताचा आधार घेण्यात आला असेल तर अजित पवारांची बाजू वरचढ ठरते. राष्ट्रवादीच्या एकूण त्रेपन्न आमदारांपैकी चाळीसहून अधिक आमदार हे अजित पवारांकडे आहेत. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष जर राष्ट्रवादी कोणाची यावर निकाल देणार असतील आणि शिवसेनेप्रमाणे त्यांनी जर बहुमताचा आधार घेतला तर अजित पवारांची बाजू भक्कम दिसते. बहुमताप्रमाणेच पक्षाच्या व्हीप संदर्भातही राहुल नार्वेकरांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांचा व्हीप त्यांनी ग्राह्य धरला नाही तर त्यांनी शिंदे गटाचा व्हीप योग्य असल्याचं सांगत भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. याचा फायदा अजित पवार गटाला होण्याची शक्यता जास्त आहे. शिवसेनेप्रमाणे न्याय लावला तर शरद पवार गटाचे प्रतोद जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती चुकीची ठरवली जाईल आणि अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांची निवड योग्य ठरवली जाईल. व्हीपच्या बाबतीत अजित पवार गटाची बाजू अजून स्पष्ट आणि वरचढ आहे, कारण अनिल पाटील हे राष्ट्रवादीच्या फुटीच्या आधीही प्रतोद होते. अजित पवारांनी बंड केल्यानंतर अनिल पाटील हे त्यांच्या सोबत गेले. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांना व्हीपचा निर्णय घ्यायला अजून सोपं होणार आहे. राहुल नार्वेकरांनी शिवसेनेच्या कोणत्याही आमदाराला अपात्र ठरवण्यास नकार दिला. त्यांनी दोन्ही बाजूंकडील याचिका फेटाळल्या आणि कुणालाही अपात्र केलं नाही.
त्याचप्रमाणे जर त्यांनी राष्ट्रवादीबाबत निर्णय घेतला तर शरद पवार असो वा अजित पवार गट असो, दोन्ही बाजूकडील आमदार अपात्र ठरणार नाहीत. राहुल नार्वेकरांनी शिवसेनेबाबत निर्णय देताना पक्ष संघटनेपेक्षा विधिमंडळातील बहुमताचा विचार केला. त्यामुळे ठाकरे गटाला धक्का तर बसला, पण राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची धाकधूकही वाढवली आहे. कारण विधिमंडळातील बहुमत हे सध्या अजित पवार गटाकडे आहे. राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हावर अजित पवारांनी दावा केला असून हा वाद केंद्रीय निवडणूक आयोगात पोहोचला आहे. दोन्ही बाजूंकडून त्या संबंधित युक्तिवाद सुरू असून कागदपत्रेही जमा करण्यात आली आहेत. आता निवडणूक आयोग त्यावर काय निर्णय घेत आहे हे पाहावं लागेल. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादी काँग्रेस अपात्रता प्रकरणाचा निकाल जानेवारी महिन्याच्या शेवटापर्यंत देण्याचे निर्देश दिले आहेत. राहुल नार्वेकर यांनी सुद्धा एकतीस जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे सुतोवाच केले आहेत. शिंदे गटाच्या निकालाप्रमाणे अजित पवार गटाचा निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार गटाला हा मोठा दिलासा असल्याचं बोललं जात आहे. एक जुलै दोन हजार तेवीस ला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या एक दिवस अगोदर अजित पवारांच्या दाव्यानुसार त्यांची पक्षाध्यक्षपदी म्हणून नेमणूक झाली होती. त्यात नोंद घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे एक जुलै दोन हजार तेवीस ला शपथ घेतल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार हेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असं स्पष्ट म्हटलं होतं. पण अध्यक्षांना सारून अशी निवड या पक्षात करता येते का? हा निर्णय अर्थात निवडणूक आयोगाला घ्यावा लागेल. प्रत्येक पक्षाच्या घटनेची निवडणूक आयोगाकडे नोंद असते. त्या घटनेमध्ये बदल होत राहतात आणि ते आयोगाला कळवले जातात. नुकतीच जेव्हा शरद पवार यांच्या राजीनामा नाट्यानंतर राष्ट्रवादीमध्ये संघटनात्मक बदल झाले तेव्हा या प्रक्रियेत काहीही बदल झाला का याबद्दलची माहिती उपलब्ध नाही किंवा निवडणूक आयोगाला याची काय माहिती दिली हाही प्रश्नच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष निवडीची प्रक्रिया कशी असते हे पक्षाच्या घटनेत सांगितलेलं असतं. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ही राष्ट्रवादी काँग्रेसची घटना पाहायला मिळते. तसंच ती डाउनलोडही केली जाऊ शकते. आयोगाच्या वेबसाईटनुसार राष्ट्रवादी काँग्रेसकडून ही घटना आठ जुलै दोन हजार बावीस रोजी सबमिट केल्याचं दिसतं. अजित पवारांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात बहुमतानं त्यांची पक्षाच्या अध्यक्षपदाची निवड झाली आहे असं म्हटलं आहे. पण त्यासाठी घटनेत नोंद करण्यात आलेली अध्यक्षाच्या निवडीची अशी प्रक्रिया झाली आहे का हे निवडणूक आयोगाला पाहावं लागेल. छगन भुजबळ यांच्या मते सगळ्या कायद्याच्या बाजू तपासूनच पावलं उचलण्यात आली आहेत. शिवसेनेबाबतीत जे घडलं, निवडणूक आयोग, कायदेशीर प्रश्न आणि त्याची उत्तरं, सर्वोच्च न्यायालयाने केलेली उकल या संदर्भात वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. या सगळ्याचा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण अभ्यास करून कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून निर्णय घेण्यात आला आहे. त्या मार्गाने गेलो तर अपात्र ठरणार नाही यावर विश्वास बसल्यानंतर पुढची पावलं उचलण्यात आली आहे असं भुजबळ म्हणाले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा पंचवार्षिक काळ म्हणजे राजकीय ग्रहणाचाच काळ म्हणावा लागेल.
या काळामध्ये सुरुवातीला तर भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये मिठाचा खडा पडला, ते होत नाही तर राष्ट्रपती राजवट लागली, तिथून आपण सावरत नाही तर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांची पहाटेची शपथविधी पार पडली. त्यानंतर पुन्हा एकदा सरकार बदललं, तिथे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या युतीचं सरकार आलं आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पाडला. त्यानंतर पुढची दोन वर्ष ही कोरोनामध्ये गेली. या कोरोना काळानंतर एकनाथ शिंदेंनी सुरत गुवाहाटी मार्गे मुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं. त्याही नंतर शिवसेनेमधला अपात्रतेचा ठराव, ते होत नाही तर राष्ट्रवादीचा अपात्रतेचा ठराव, या सगळ्या घडामोडींमध्ये हे पूर्ण पाच वर्ष फक्त आणि फक्त सत्ता पिसासू कारणांमध्ये वाया गेली. पण यानंतर पुढच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन्समध्ये याच लोकांना आपण मत द्यायचं का, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पाहत रहा Y Marathi चॅनलला.